राधे राधे, जय श्री कृष्ण सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची पूर्ण कटिंग बघणार आहोत. तर चला कटिंग सुरू करूया. हा जवळपास थर्टी साईजचा ब्लाऊज आहे मापाचा. परफेक्ट मेजरमेंट मी घेतलेलं नाहीये. हा मापाचा ब्लाऊज आहे, ह्याच्यावरून आपल्याला सगळे मापे घ्यायचे आहेत. तर बघा, थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आपण बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, मी स्लीवची कटिंग ऑलरेडी केलेली आहे, कारण की थोडंसं माझ्याकडे कस्टमर आले होते, तर त्यामध्ये म्हणजे मी त्याच्यामध्ये कटिंग करून घेतली ते आल्याच्या नंतर, कारण की माझ्या लक्षातच नाही आलं. तर स्लीवचा व्हिडिओ, स्लीव्ह कटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. तर चला आता उरलेल्या फॅब्रिकमध्ये आपण फ्रंट आणि बॅक पार्टची कटिंग बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. बघा, इथे मी स्लीवची कटिंग करून घेतलेली आहे साईडला, आणि इथे आपण आता बॅक पार्टचे मापे टाकणार आहोत. तर बघा, हा मापाचा ब्लाऊज आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मापाचा ब्लाऊज जो आहे त्याच्यावरून मापे घेऊन कसं ब्लाऊज कटिंग करायचं ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण याची जी कंबर आहे ती मोजून घेऊया. तर हा जो I button पट्टी आहे ही सोडून द्यायची आणि इथून तर पूर्ण हुक बटन पट्टीपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. बघा, चोवीस सेंटीमीटर कंबर आहे, तर चोवीसचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला. चोवीसचा चौथा भाग आपण सहा टाकून घेऊ आणि तीन इंच माया टाकून घेऊ. बघा, नऊ इंच झालं या ठिकाणी. आता बघा, दोन नंबरला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ब्लाऊजची जी रेडी उंची आहे ती टाकायची आहे. मी उंचीमध्ये किंवा ब्लाऊजमध्ये मापामध्ये कोणत्याही प्रकारचा चेंज करणार नाहीये. तर बघा, रेडी उंची चौदा इंच आहे, तर मी चौदाची एक इंच उंची वाढवून घेणार आहे, कारण की इथे अर्धा इंच आणि शोल्डरमध्ये अर्धा इंच. तर बघा, चौदा चौदा रेडी आहे, तर आपण पंधरा घेऊया, पंधरा इंच. आणि मापाचा ब्लाऊज खूपच छोटा आहे, छोट्या साईजचं माप आहे, म्हणून आपल्याला शोल्डर फक्त सव्वा पाच इंचाचा घ्यायचा आहे, कारण की गळा आपला दोन सव्वा दोन इंचाचा राहील. तर त्याच्यामुळे आपण शोल्डर जर मोठं घेतलं तर आर्महोलच्या साईडला खूप आड्या पडतात, त्याच्यामुळे. तर आता शोल्डरची जी रेषा आहे ती सरळ आखून घेऊया. आता बघा, पुढचे माप आपल्याला याचे टाकायचे आहेत. तर आता आपल्याला याचं जे आर्महोलचा भाग आहे तो पण आपण साडेपाच इंचावरती, आता बघा इथं सव्वा पाच शोल्डर घेतलं तर इथे पण सव्वा पाच घेऊ आणि एक रेषा सरळ आखून घेऊया.
कधी पण सरळ रेषा आखून घ्यायची, कारण की तुम्ही इथे जर डायरेक्ट साडेपाच टाकलं तर मागे पुढे होतात माप, व्यवस्थित येत नाही परफेक्ट. तर आता आपल्याला या साईडहून मोजायचा आहे व्यवस्थित आणि साडेपाच इंचाचा आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे. तर बघा आता याच्या समोर आपल्याला एक सरळ रेषा आखून घ्यायची. ह्याच्यावरती आता आपण छातीचे माप टाकणार आहोत. तर ही थोडीशी वरती झाली होती तर मी ही सरळ रेषा आखून घेतलेली आहे. आता बघा जे छातीचा भाग आहे तो आपल्याला कसा मोजायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा ही I button पट्टी आहे, हिचं मेजरमेंट आपण कमरेसाठी पण घेतलं नाही आणि चेस्टसाठी पण आपण ह्या साईडनी घेणार नाही आहोत. तर बघा ज्या साईडला आपल्या हुका असतात, हुकापासून ज्या ठिकाणी बाही जॉईन आहे तिथपर्यंत आपल्याला मेजरमेंट घ्यायचा आहे. असा ब्लाऊज ताणायचा वगैरे नाही, एकदम सरळ ठेवायचा आणि या पद्धतीने ब्लाऊज वरून माप घ्यायचा आहे. बघा बरोबर साडेसात इंचावरती शिलाई आलेली आहे, तर आपण परफेक्ट साडेसात इंचावरती घेऊया. बघा या ठिकाणी या रेषेवर आपल्याला साडेसात इंचाचा छातीचा भाग टाकून घ्यायचा आहे आणि दोन इंच माया साडेसात होतं तर साडेनऊ इंच घेतलं. आता ही जी रेषा आहे फिटिंगची रेषा आणि जे आपण मार्जिन घेतलेला आहे तो सरळ सरळ जोडून घेऊया. बघा आता लहान मापाचा ब्लाऊज आहे. आता ब्लाऊज आपला फक्त रेडी इथपर्यंत आहे, हा आपला मार्जिन झाला आणि इथं आपण शेप फक्त एक इंचावर देणार आहोत, कारण की ब्लाऊज मापाचा खूप छोटा आहे, त्याच्यामुळे जर दीडचा आपण दिला तर तिथं आड्या वगैरे पडतात, तर त्याच्यामुळे फक्त एक इंचाचा द्यायचा आणि याला व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा. बघा या पद्धतीने. आता आपण लगेच हा जो बॅक पार्ट आहे तो कट करून घेऊया. बघा मी गळा वगैरे अगोदर कट केलेला नाहीये, तर आता आपण हा बॅक पार्ट कट करून घेऊया. सेम या पद्धतीने बॅक पार्ट कट करून घ्यायचा आणि सेम असाच तुम्ही कोणत्याही मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करू शकता. हा तर तीस इंचाची तीस इंचाचा आहे, म्हणजे इथे साडेसात घेतला आहे आपण, पण ब्लाऊज तीस इंचाचा आहे, तर तुम्ही बत्तीस चौतीस इंचाचा ब्लाऊज सेम या पद्धतीने कट करू शकता. बघा फॅब्रिक खूप मोठा उरलेला आहे, त्याच्यामुळे हा भाग तुम्ही कुठेही कसाही ठेवू शकता. तर मी ते व्यवस्थित ठेवून घेते. बघा तुम्हाला तुम्ही असा पण ठेवू शकता किंवा असा पण ठेवू शकता, तुम्हाला पाहिजे तसा इथे पण आपण ठेवू शकतो. हे बघा या पद्धतीने ठीक आहे. तर आता बघा हा भाग आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. कपडा जास्त असेल तर कोणत्याही साईडला आपण ठेवू शकतो. आता बघा जिथे आपण हा भाग ठेवलाय त्याच्या अर्धा इंच इकडं आपण थोडासा कपडा ठेवून दिलेला आहे, जे सोडून दिला आहे आपण हुक आणि I button पट्टीसाठी. इथे बरोबर हे शोल्डरचा जो भाग आहे तो बरोबर कॉर्नरला घेतलेला आहे, म्हणजे लहान मोठं होणार नाही. आणि इथे पण आपल्याला शेप वगैरे द्यायची गरज नाही आता, कारण की ऑलरेडी आपला जो खडू आहे आपण उमटवलेला बॅक पार्टवर तो ऑलरेडी इथे उमटला जातो. आता जो बॅक पार्ट आहे तो जसाच्या तसा आपण या ठिकाणी आखून घेणार आहोत. बघा, एकदम सोपी पद्धत सांगणार आहे प्रिन्सेस कटची. बघा, ऑलरेडी जशाच तसा पार्ट आलेला आहे. आता सगळ्यात पहिले स्टेप ही घ्यायची की या समोरच्या आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आणि लगेच इथे एक इंच वाढवून घ्यायचं, टक्ससाठी लागतं. आणि इथेच लगोलग आपल्याला दोन इंच अजून टक्सचा भाग वाढवून घ्यायचा आहे. बघा, दोन इंच मी वाढवून घेते आणि सरळ याला आपण जॉईन करून घेऊया. हे बघा, आता हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, तर खाली आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे. हे ऑलरेडी एक इंच वाढलेलं आहे. तर बघा, आता आपण प्रिन्सेस कटचे जे फ्रंट पार्टचे माप आहे ते टाकून घेऊया. क्रॉस पट्टी मोजून घ्यायची परफेक्ट किती इंचाची आहे. बघा, ही जी क्रॉस पट्टी आहे ती अडीच इंचाची रेडी आहे आणि आपल्याला याच्यामध्ये एक इंच अजून प्लस करायचा आहे. एक अर्धा इंच इथे आणि अर्धा इंच इथे, म्हणजे एक इंच. बघा, अडीच इंचाची क्रॉस पट्टी आहे या साईडला आणि या साईडला पावणे दोन इंचाची आहे. तर दोन्ही पण साईडला आपल्याला सेम एक एक इंच वाढवून घ्यायचं. अडीच आहे तर आपण साडेतीन घेऊया, या साईडला पावणे दोन आहे तर आपण पावणे तीन घेऊया. या पद्धतीने आपल्याला माप वाढवून घ्यायचे आहे. क्रॉस पट्टीचा प्रिन्सेस कट आहे. आता आपण फ्रंटचा जो गळा आहे तो आखून घेऊया. मी सव्वा दोनचा गळा घेते आणि गोळा गळ्याची जी रुंदी आहे ती कशा पद्धतीने घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हुकच्या साईडवरून असा ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिजे तर ब्लाऊजचे पूर्ण माप ब्लाऊज कटिंग करण्याच्या अगोदर लिहून घेऊ शकता. आता बघा, हुकच्या समोरासमोरचा जो हा भाग आहे इथे आपल्याला हा टेप ठेवायचा आणि व्यवस्थित मोजून घ्यायचा. जो हा शोल्डर जोडलेला आहे तिथपर्यंत आपल्याला याचा माप घ्यायचा आहे. बघा, साडेपाचचा गळा रेडी येतोय, तर आपण साडेपाचच घेणार आहोत. साडेपाच इंच मी घेते या ठिकाणी आणि गळा रुंदी आपल्याला अडीच इंचाची घ्यायची आहे. आणि मापाच्या ब्लाऊजला गोल गळा आहे त्याच्यामुळे मी इथे गोलच घेतेय गळा. व्यवस्थित चौकोन आखून घ्यायचा आणि छान गोलाकार शेप इथे देऊन घ्यायचा. तर आता बघा, पूर्ण पार्ट आपला रेडी आहे. फक्त आपल्याला आता इथे टक्सचे माप टाकायचे आहेत.
तर बघा आता टक्सचे माप टाकून घेऊया इथे क्रॉस पट्टीवर. तर टक्सचे माप टाकण्यासाठी आपण मापाचा ब्लाऊज पण घेऊ शकतो, नाहीतर असे पण माप टाकू शकतो. बघा ही जी रेषा आहे इथून इकडचं माप नाही आपल्याला घ्यायचं आहे, तर इथून इकडे आपण तीन इंच घेणार आहोत. इथे पण तीन इंच घ्यायचं आणि इथून वरती आपल्याला पावणे तीन इंच घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित बघा, इथून मी तीन घेतलं, इथून पण तीन घेतलं आणि वरचा जो टक्स आहे उंचीला पावणे तीनचा घेतला आहे. तुम्ही पाहिजे तर अडीचचा पण घेऊ शकता, पण उंची छान आहे त्याच्यामुळे. आणि मी इथे दीड इंचावरती हा रुंदी घेणार आहे टक्सची. तर आता इथे बघा जो आर्महोलचा भाग आहे इथे आपल्याला हा टक्स साडेपाच इंचावरती द्यायचा आहे. बघा साडेपाच या ठिकाणी येत आहे. हे बघा या पद्धतीने मोजून घ्यायचं. हे बघा साडेपाच, साडेपाच वरती आपण टक्स देणार आहोत. तर बघा टक्सला आकार कसा द्यायचा, तर इथून तर स्ट्रेट आकार आहे टक्सचा आणि ह्याला आपल्याला व्यवस्थित या पद्धतीने आकार द्यायचा आहे. अगोदर थोडासा तुम्ही थोडासा ड्रॉ करून घेऊ शकता आणि नंतर व्यवस्थित आकार द्यायचा. आता या ठिकाणी बघा असा थोडासा वरतून खडू याच्यावर ठेवायचा आणि असा याच्यामध्ये आकार मिळवून द्यायचा. I hope तुम्हाला एवढ्या सोप्या पद्धतीने सांगत आहे तर कळत असेल. बघा दीड पावणे दोन इंचाचा टक्स सफिशियंट होतो. आणि इथे आपण थोडंसं याला खाली घेऊया आणि इकडे असं जोडून देऊया, म्हणजे जो टक्स आहे तो एकदम खोलवर येईल आपला. आणि आता त्यांनी मापाचा ब्लाऊज दुसरीकडे स्टिच केलेला आहे त्याच्यामुळे मी परफेक्ट मापाने घेतलेला आहे, पण मी या ठिकाणी माझी कटिंग थोडीशी वेगळी आहे म्हणून जी क्रॉस पट्टी घेतली होती आपण साडेतीन इंचावर ती थोडीशी वरती घेणार आहे अजून, म्हणजे प्रिन्सेस कटचा जो आकार आहे तो खूप छान येईल फिनिशिंग मध्ये. त्याच्यामुळे बघा या पद्धतीने आता मी तुम्हाला ह्याची कटिंग करून दाखवते. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येत असेल. चला मग कटिंग करून घेऊया. सगळ्यात पहिले आपण क्रॉस पट्टी कट करून घेऊ. क्रॉस पट्टी आपल्याला ही इकडची एक्स्ट्रा नको आहे, हे आपण टक्स साठी घेतलेलं आहे. बघा जेवढा बॅक पार्ट होता फक्त तेवढीच क्रॉस पट्टी मी या ठिकाणी कट करून घेतलेली आहे आणि वरचा भाग पण आपण सेम याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. I hope तुम्हाला कळालं असेल. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या छोट्याशा लाईकनी आणि सबस्क्रायबरनी सबस्क्राईब केल्याने समोरचं म्हणजे खूप प्रोत्साहन मिळतं. अजून समोर भरपूर व्हिडिओ येणार आहेत, अपलोड होणार आहेत, तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. बघा अजून कशाच्या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
थ्री पीस प्रिन्सेस कटची कटिंग आपली पूर्ण परफेक्ट पद्धतीने या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. इकडे जास्त खडू उमटलेला आहे म्हणून मी तुम्हाला दुसऱ्या साईडने दाखवते. बघा, या पद्धतीने क्रॉस पट्टी आपली रेडी आहे, बॅक पार्ट पण रेडी आहे, फ्रंट पार्ट पण रेडी आहे आणि स्लीव्ज पण रेडी आहेत. बघा, पूर्ण ब्लाऊज पीस कट करून झालेला आहे. हा आपला मेन फॅब्रिक आहे ब्लॅक कलरचा. I hope तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ कळाला असेल आणि काही प्रॉब्लेम असतील, काही अजून अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कशा रिलेटेड अजून तुम्हाला व्हिडिओचे कटिंग स्टिचिंग पाहिजे असतील तर ते पण मला नक्की सांगा. मी नक्की प्रयत्न करेल अपलोड करायचा. तर चला मग मी याला स्टिच करून घेते आणि जर स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे स्टिचिंगचा, पण जर तुम्हाला हवा असेल तर मी या सेम मेजरमेंटचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय जगन्नाथ.